असू दे थोडंसं, थांब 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 थांब. झालं
दुखते बहुत, दुखते बहुत.
माझ्या पिल्लूला दुखतंय ग माझ्या पिल्लूला. हम्म, बापरे, काय नाही होत, ठीक होते. उद्या अजून औषध करतो. बिचार माझं पिल्लू. ते ऋतुजा काय करताय ऋतू?
लागलं मला.
हम्म?
पण लागले बा इथून इथे.
कुणी सांगितलं होतं जास्त करायला चूल? कुठं लागलं?
ए बाई, मम्मीच्या अंगावर पडली मी. चेअरची पण काय करत नाही.
तर माहिती आहे का ऋतुजाने काय केलं तुम्हाला सांगते. ऋतुजाने नाही का माझ्या अंगावर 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 अशी खूप येत होती. मग मी तिला आधीच वॉर्निंग देत होते, अंगावर येऊ नको, ढकलू नको. तर ढकलायला गेली ना मला, तर माहिती आहे का मीच खुर्चीवर खाली पडले. मी बसली गेली पूर्ण त्या खुर्चीवर खाली धपकन. हो माय गॉड, लागलं म्हणजे माझ्या पायाला तर लागलं, खरचटलं. तिला नाही इतकं जोरात घुसलं, तुम्हाला काय सांगू.
मी तर शॉक झाली, पडल्या कशा एकमेकांवर.
अरे दिमाग खराब आहे या पोरीचा.
मला एका सेकंदात आलं, मला तर काही कळलं पण नाही. मला उठताच येईना, पूर्ण चेअर घुसली पायामध्ये.
ही भैताड आहे यार, ही खूपच जास्त करते माहिती आहे का. ही कधी कधी ना खूपच मस्ती करते ऋतुजा.
मी मम्मीच्या अंगावर
मी दाखवत नाही, भयंकर ना भयंकर मस्ती करते ऋतुजा.
एकदम.
ए नस उभरली हिची पायाची, पानं हिला लागलं तर हे पानं नसच उभरून गेली. हम्म.
हे बघ किती लागलं.
हो ना, बापरे, चांगलं लावून घेतलं तू. घे घे मस्ती कर अजून, कर अजून मस्ती.
इथे पण आहे, इथे पण आहे.
हा कर अजून मस्ती. नालायक ऐकत नाही ऋतुजा, नाही का ऐकत नव्हती, सारखी अशी ना मस्ती करत राहते, खूप मस्ती करत राहते माहितीये का. आणि मला ढकलत होती ढकलत होती, खरंच मी
आधी ऑलरेडी तुटलेली होती ना ती चेअर, थोडीशी क्रॅक होता.
नाही थोडीशी म्हणजे थोडीशी क्रॅक झाली होती. ॲक्च्युली कसं आहे ॲक्च्युली कसं आहे ना की ती मजबूत आहे खुर्ची बरं का, पण तरी पण ना म्हणजे एका साईडला ढकलल्यावर माझं वजन एका साईडला
एवढ्या जोरात पण तर नव्हती आली मी.
माझं वजन एका साईडला गेलं ना, तर मग त्याच्यामुळे ते मी बरं झालं तिथे ते डिस्टन्स कमी आहे ना, म्हणजे तर तिथे मी बसली गेली कोपऱ्यामध्ये, पण लागलं हिला. विचार करा, म्हणते ना मस्ती करू नको मस्ती करू ना, ऐकत नाही.
तू पडली कशी पण?
उगाच बिनाकामाचं माझ्या नादाला लागायचं नसतं.
आपण पडले कसं पण?
तर किती घाम येऊन राहिला, मला आंघोळ जायचं आहे.
मम्मी, आपण पडलो कसं पण?
सडनली झालं एकदम, <laughs> सडनली
कसं सडनली झालं?
मी तर शॉकच झाले.
तू ढकलत होती ना मला, किती ढकलते तू.
मी अशी आलते अंगावर आणि मग अशी चा- जाणार होती, पण ती चेअरच उलटली आणि मी पण ओ- ओढल्या गेली.
या असं आहे बघा, खूप मस्ती करते, इतकी मस्ती करते ना दिवसभर, मला इतका वैताग आणते तुम्हाला काय सांगू, भयंकर दिवसभर नुसती नाही का. अंगाला इतकं गरम होत आहे बरं काय, बघा घाम इतका येत आहे मला. आंघोळ झाली, मी जस्ट उठून जाणारच होती तेवढ्यात केलं. बघू कुठे कुठे लागलं, दाखव मला.
हे बघ इथे.
आता हळद भरली इथे, थांब अजून हळद लावतो.
हे इथून इथून सुरू झालं बघ.
काय गरज चालू होती मस्ती करायची?
हो, हे पण नस पण उभरली.
खूप मस्ती करते. नस उभरली, मगाशी दाखवलं होतं, नस नस तर उभरली आहे.
आणि हे पाहिजे.
हम्म. हाँ, reporting reporting reporting, Asha reporter. तो देखिए ये खुर्ची का पैर टूट गया है.
ये है घटना की स्थळ. इसी जगह पे इनका एक
तशी ना खुर्ची धुवायची होती माहिती आहे.
इसी जगह पे अपघात हुआ था. और ये है वो जगह जहाँ पे हमने दवाई लगाई थी.
हाँ हाँ
और ये है जिसका पैर को लग गया है.
हाँ हाँ.
और वो हूँ मैं. और ये है विक्टिम नंबर टू, इनको भी लगा है. और विक्टिम नंबर वन. और ये चेयर की दहशत देखो, बैठ
हम्म, आता परत बसायला जाणार होती मी. तुला ते मला ढकलून दिलं.
बैठने लायक नहीं रही.
हा, काय गरज चालू होती?
अरे इसके तो पुर्जे पुर्जे अलग हो गए.
दे ढकलून आम्ही.
एक एक दोन्ही पाय वरती.
तशी पडली मी तिथे बसली.
आणि मी अशी होती आणि माझा पाय हे हे लागलं मला हे.
हा, नाही तर का मूर्ख, कुणी सांगितलं तुला मस्ती करायला? दाखव चल, लागलं ना पायाला.
काय करते मम्मी?
हे याच्यामध्ये पॉपी सीड लावते.
बघू.
पॉपी सीड्स लाईट कमी असल्यामुळे थोडंसं दिसायला प्रॉब्लेम होत असेल.
हम्म. हो.
पॉपी सीड आहेत ना, ते लावताय मी.
हम्म. रवा दिसतोय.
रवा नाही आहे.
हो, पॉपी सीड खसखस.
हां, खसखस.
हम्म. मस्त मस्त.
ठीक आहे ते.
याच्या मागे, याच्या मागे
हम्म.
असं कापा लागते.
हम्म.
वाव
हम्म.
वाव.
खाली करते थांब.
मम्मी, अजून किती वेळ लागणार आहे?
हां, झाल्या बघ, बनल्या या.
वाव, किती टमटमी फुगल्या आहेत त्या.
हम्म. हा, मस्त ना.
हो, एक नंबर.
हो. हम्म.
Wow, yummy yummy.
हम्म.
हो.
ना मस्त
हो, एक नंबर.
बनलंय,
एक नंबर.
मस्त ना. मी पण ट्राय करते.
हम्म, एक नंबर. हम्म, आहे मस्त.
हम्म, एक नंबर बनल्या.
हम्म, टेस्टी टेस्टी.
हम्म, दाखवा. हम्म, मस्त टमटमीत फुगल्या पण.
हम्म, तेच तर. बघ किती टमटमीत फुगली.
हम्म, खा आता तू खा. हम्म, मस्त ना.
मस्त टेस्टी ऑसम. हम्म
हम्म, कोमल खा ना का अजून तू. तू बा कोमल झोपून कोमल झोपून गेली. आणि ऋतुजा अजून काय करताय, एन्जॉय करताय.
हम्म, खूप टेस्टी आहे.
हम्म, खा. हो खा. आज काही खाऊ खाते खाते.
हम्म, तू पण खा.
आज काही जेवण नाही बनवलं.
हम्म
मुलं म्हणत होते मम्मी हेच खातो, तर मग आता हेच खाताय आता ऋतुजा या कापण्या खाण्यासाठी.
हम्म,
हम्म, मस्त बनल्यात.
ऑसम.
हम्म, ऑसम बनल्यात खरंच, खूप मस्त.
टेस्टी टेस्टी.
खा ना अजून कुठे झाले.
मी पाणी प्यायला.
हम्म, माझ्यासाठी पण आण. पण आज तुम्हाला सांगते, सकाळी जी ऋतुजा पडली ना, नाही सॉरी ऋतुजा नाही, मी पडली आणि लागलं ऋतुजाला. इतके धक्के मारत होते सांगते तुम्हाला. मी खुर्चीवर बसली होती आणि ते इतके असे मला ना अशी दाबत होती दाबत होती. आता पण दिवसभर नाही का आम्ही ते आठवू आठवू हसत होतो, पण ऋतुजाला लागले बरं का. ऋतुजाला हळद लावून दिली, केलं. आता तिला थोडंसं अजून हळद वगैरे लावते. जखम पण आहे थोडीशी. आता लंगडत लंगडत चालतंय. ॲक्च्युली मध्ये काय ऐकतच नाही, खूप अंगावर अंगावर नाही. इथे नाही का आता सध्या पाऊस नाही आहे, बिलकुल पाऊस नाही आहे.
मम मम.
हां, तर नाही का इतकं गरम होतं आहे तुम्हाला काय सांगू. आणि ना तिला ते जबरदस्तीनं अशी मला इतकी ढकलत होती, इतकी ढकलत होती, शेवटी मी मला समजलं पण नाही की मी कधी पडली खाली, माहिती आहे का.
मला तर आठवलं नाही, मी ते डोळे बंद झाले.
मी अक्षरशः नाही का पूर्ण बसली गेली होती.
तू कुठे बसली होती मम्मा?
माझ्या मांडीला थोडंसं खरचटलं. हो, बरं झालं वाचली. आणि हिच्या नाही का पायाला लागला अंगठ्याला चांगलंच.
गुडघ्याला.
तुम्हाला तुम्हाला मगाशी दाखवलं. ॲक्च्युली नाही का इथे खाली बसली आहे मी आणि कोमल झोपली आहे वरती. झाले आता आमचं कापण्या वगैरे खाऊन. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही सांगा. आणि आज दिवसभर आमचं ना हसण्यातच गेलं. ॲक्च्युली लागलं होतं.
हे बघ आता कसं झालंय, हे बघ.
हां बघा तुम्हाला दाखवते.
बघ.
बघा ऋतुजाला किती भयंकर खरचटलंय. आता लागलेलं आहे असं.
परत म्हण.
तर हे बघा, ऋतुजाला ना असं लागलं चांगलंच बोटाला आणि हे बोट पण आता हळद लागलं. हे बोटाला स्वेलिंग आहे तिच्या.
ते हसत का बरं आहे?
पडली.
तू हसते, मला पण हसवते.
हा, म्हणजे आता हे दुसऱ्यांदा झाले.
पहिल्यांदा पण
बऱ्याच वर्ष आधी नाही का मी आजच खुर्चीवरून पडली.
हा. एकदा मी पण पडली होती ना त्या ताईसोबत, प्रगती ताईसोबत.
हो, आणि ॲक्च्युली काय झालं तुम्हाला सांगते, अचानक म्हणजे
हसणं बंद कर ना तू.
बरं ठीक आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.